देव जे आहेत त्यांची बुद्धी वेगळी आहे, पण साधूंची म्हणून वर्णन असं केलं, छायेव कर्म सचिवा साधवो दीन वत्सला. पण तुम्ही साधू मात्र कसली अपेक्षा न करता देता. देत असताना कुठली इच्छा करत नाहीत साधू. साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
या ठिकाणी वसुदेवांनी नारद महर्षींची स्तुती केलेली आहे. तसा देव श्रेष्ठच आहे, पण वसुदेवजी म्हणतात नारद महर्षींना, तुम्ही देवापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहात. तुमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेदबुद्धी नाही. तुम्ही त्या ठिकाणी दीनांचा उद्धार करणारे आहेत. राग वाजवा, म्हणजे मला म्हणायचं, श्लोक म्हणायचे, वाजवा ना दुसरा राग, नवीन राग. तो व्यास देखो नि सज्ञान, उपदेशिले ब्रह्मज्ञान, ध्रुव बाळका ज्ञान म्हणून जाणून उपेक्षिशी. म्हटले तुमच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भेदबुद्धी नाही. लहान ध्रुव लहान होता, त्या ठिकाणी आईचा उपदेश ऐकला आणि वनात जायला निघाला. वनात जायला निघाल्यानंतर मध्यभागी नारद महर्षी भेटले होते. रस्त्यात नारद महर्षी भेटले होते. सुरुवातीला नारद महर्षींनी परीक्षा पाहिली, परंतु हा अधिकारी आहे. त्या ध्रुव बाळाला सुद्धा नारद महर्षी तुम्ही उपदेश केला. जमतंय का? दुसरा मोबाईल लावा तुमचा.
महर्षींची स्तुती केलेली आहे. देवापेक्षा सुद्धा तुम्ही कसे श्रेष्ठ आहात हे सांगितलं. तुम्ही अच्युतात्मे निज निर्धारी, देवो तुमचा आज्ञाधारी, तुम्ही म्हणाल त्या ते उद्धरी, एरवी हाती न धरी अनाथी. तुम्ही अच्युतात्मे आहात, देव सुद्धा तुमची आज्ञा पाळतो. ज्याला तुम्ही हाताला धरलं देवाला सुद्धा त्याचा उद्धार करावा लागतो. भागवतामध्ये असे अनेक उदाहरणं आहेत ज्यांना देव भेटला पण उद्धार नाही झाला.